सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी बोलावली बैठक. मुंबईतील मेट्रो कामांसंदर्भात बैठकीचं आयोजन. पहिल्याच पावसामध्ये मुंबईत मेट्रो झाली होती ठप्प. 3 जूनला गोपीनाथ मुंडेंची पुण्यतिथी. पंकज मुंडे यांच्याकडून नागरिकांना निमंत्रण. सकाळी 11 वाजता गोपीनाथ गडावर येण्याचं आवाहन. सुनीता जामगडे पाकिस्तानातील 3 जणांच्या संपर्कात. इंस्टाग्रामवरून पाकिस्तानच्या संपर्कात असल्याची माहिती. भेटण्यासाठी पाकिस्तानमध्ये गेल्याचं तपासामध्ये उघड. बसवाराजूच्या एन्काउंटरनंतर माओवादी बिथरले. माओवाद्यांकडून 10 जूनला भारत बंदची हाक. जन्मदाखला घोटाळ्याप्रकरणी आणखी एक खुलासा. दुसऱ्यांची कागदपत्र वापरून जन्म प्रमाणपत्र बनवलं. मालेगावमध्ये 5 जणांवर गुन्हा दाखल. किरीट सोमय्या यांनी मालेगाव पोलिसांची घेतली भेट.